नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आराध्याला नान आणि पालक पनीर आणि नान खायचे होते, तर मग त्याच्यासोबत हरा कबाब पण बनवलेत, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सर्वात पहिले नानचं पीठ भिजवून घेऊया. तर चला तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने. नान बनवण्यासाठी मी इथे 4 कप मैदा घेतला आहे. त्यामध्ये घालणार आहे असं मध्ये थोडासा होल करायचा. त्यामध्ये घालणार आहे हे 1 टीस्पून आहे, 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून बेकिंग पावडर, 1 टीस्पून साखर आणि यात घालणार आहे मग दही. अर्धा कप दही घालणार आहे मी. आता मी अंदाजाने घेते, तुम्ही अर्धा कप घ्या. हा 1 कप आहे आपला, तर त्यातलं मी अर्ध दही घेतलं आहे, अर्धा कप दही. आणि याला पहिले व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि दुधाने याला पीठ व्यवस्थित भिजवून घेते. हे जे पीठ आहे हे व्यवस्थित मळून घ्यायचं. जितकं जास्त पीठ मळाल तेवढे नान अजून जास्त चांगले सॉफ्ट होतात. तर आता हे पीठ माझं मळून झालं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता बेकिंग पावडर आणि दही असल्यामुळे हे अशा जाळी सुटते बघा. तर हे कमीत कमी 3 तास पीठ भिजत ठेवायचं आहे, असंच मुरायला ठेवायचं आहे. आता मी याला झाकण लावून ठेवून देते. पालक पनीर बनवण्यासाठी पहिले पाण्याला उकळी काढून घेतले आणि मग त्यात थोडं मीठ घालते. तर मीठ घातले मी पाण्यामध्ये आणि मग आता हे मी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे आणि तो ह्या उकळत्या पाण्यामध्ये एक 2-3 मिनटं फक्त ठेवणार आहे आणि लगेच काढून घेणार आहे. म्हणजे त्याचा हिरवा रंग जो आहे तो आपला मेंटेन राहतो, तसाच राहतो. तर हे पालक मी घातलं याच्यात. तर हे मी आता एक 2-3 मिनटं ठेवते याच्यामध्ये. नाही, पालक 2-3 मिनटंच, 3 मिनटं ह्या उकळत्या पाण्यामध्ये मी पालक ठेवणार आहे आणि लगेच काढून घेणार आहे मी, जास्त वेळ नाही ठेवणार आहे. हे पाहू शकता 3 मिनटं झालेत. मी आता हे पालक आहे ते काढून घेते. आणि मी हे ना, हे बघा, हे बर्फाचं पाणी घेतलं आहे मी, एकदम चिल्ड वॉटर आहे, त्याच्यामध्ये हे काढून घेते. असं केल्याने काय होतं, जो हिरवा रंग आहे तो तसाच राहतो. तर याला मी या थंड पाण्यामध्ये पूर्ण काढून घेतलं आहे.
आता मी पालक काढून घेतला आहे. याच उकळत्या पाण्यामध्ये मी हराभरा कबाबसाठी मटर बॉईल करून घेते. तर हेच पाणी आहे पालक जे आपण बॉईल केलं होतं ते, तर त्याच्यामध्ये हे मटर घालते मी आणि बॉईल करून घेते. याला पण 2-3 मिनटं बॉईल करून घेते. तर हे पाहू शकता, एक 2-3 मिनटं मटर बॉईल केले. आता मी गॅस करते बंद आणि ह्याला ह्या गॅस बंद केला आणि आता ह्या पाण्यामध्येच ह्या मटरला मी असं थोडं झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. हे पालक जे आहे ते मी आता पालक मिक्सरला लावून घेते. त्यासाठी पहिले हराभरा कबाबसाठी हा एवढा पालक मी बाजूला काढून ठेवला आहे. हराभरा कबाबची रेसिपी ही मिस्टरांची असणार आहे, ते बनवणार आहेत. तर मी हा पालक पहिला पालक पनीरसाठी मिक्सरला लावून घेते. तर हे मिक्सरला लावते. मिक्सरला थोडं फिरवून घेतलं आहे, हे बघा पेस्ट करून घेतले. चला आता बनवूया पालक पनीरची रेसिपी. सर्वात पहिले मी ते कढईमध्ये अर्धा चमचा तेल घेतलं आहे, त्यात घालते हा बटर. बटर मस्त मेल्ट झाला आहे की मग यात घालते लसूण आहे, ही बारीक चिरून घेतलेली, हे बघा बारीक चिरून घेतलेली लसूण आणि आलं आहे, हिरवी मिरची आहे, हे मी घालते. मला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे लसूणला, ब्राऊन होईपर्यंत. हे बघा लसूण ब्राऊन झाले चांगले. मग यात घालते मी हा एक मोठा कांदा घेतला आहे, तो घालते. बरं, कांदा जास्त ब्राऊन नाही करायचा आहे, हलकासा पिंकिश करते कांदा. आणि मग कांदा पिंक होतानाच त्यात घालणार आहे मीठ चवीनुसार. कांदा हलकासा पिंक झाला आहे, बघू शकता. हे गोल्डन ब्राऊन नाही केला आहे मी, त्याला पिंक केला आहे. आणि त्याच्यामध्ये मग आता हे घालते पालकची पेस्ट. थोडंसं पाणी घालून घेते हलकंसं, आणि हे पाणी याच्यात घालते, व्यवस्थित मिक्स करून घेते.
थोडीशी याच्यात घालते जिरं पावडर आणि हलकीशी मिरची पावडर 1/4 टीस्पून. मी पालक वाटताना त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या होत्या. एक 2-3 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, हे पालक जे आहे मी एक 2-3 मिनटं उकडवून घेतलं आहे. आणि आता यात घालते पनीर. मी पनीर व्यवस्थित धुवून घेतलं आहे आणि मग पनीर घालते याच्यामध्ये. पनीर घातल्यानंतर मी कच्चंच पनीर घालते, हे नाही करून घेतले, फ्राय नाही करून घेतले. पालक पनीरमध्ये कच्चं पनीर छान लागतं. तुम्हाला जर हवं तर तुम्ही फ्राय करून घेऊ शकता, पण मी कच्चंच घालते पालक पनीरमध्ये. आता हे मी हार्डली 2 मिनटं शिजवणार आहे, जास्त ओव्हरकुक नाही करणार आहे, कारण पालक ऑलरेडी शिजलेला आहे, पनीर तर आपलं तयारच आहे. तर 2 मिनटं फक्त उकडवून घेते याला. तोपर्यंत मी हराभरा कबाबची तयारी करून देते मिस्टरांना. आता ज्याच्यात मी पालकची प्युरी केली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आता हे मटर घेते हराभरा कबाबसाठी. मिस्टर बनवत आहेत, तयारी मी करून देते. तर हे सर्व मटर घेते. याच्यामध्ये हा पालक जो आहे व्यवस्थित पिळून घेतला आहे बघा, पूर्ण पाणी याच्यातलं पूर्ण पिळून घेतलं, याच्यामध्ये पाणी अजिबात नाही. आता हे पालक घालते सगळं ना हे.
मिरची, मिरची, कोथिंबीर,
हां, त्यानंतर यात आहे 2 मिरच्या घातल्यात, थोडासा आल्याचा तुकडा, छोटासा आल्याचा तुकडा आहे आणि
चार पाच
4-5 लसूण पाकळी आणि एवढी कोथिंबीर.
कोथिंबीर आणि पाणी पिळून.
आणि या कोथिंबीरमधलं पण पूर्ण पाणी पिळून घेतलं आहे. आणि ही कोथिंबीर, कारण कबाबसाठी एकदम ड्राय पाहिजे ना, नाहीतर मग ते गजगजीत होतात कबाब, त्याच्यामुळे हे पूर्ण पाणी काढून घेतलं आहे.
कारण कबाबसाठी.
तर आता ह्याला मिक्सरला बारीक करून घेते. आपण कुठे गेलं तर ही बघा, ही पेस्ट करून घेतले, एकदम बारीक, पाणी नाही घालायचं अजिबात. आणि ही बघा अशी पेस्ट करून घेतले. हे बघा, 2 मिनटं मी पालक शिजवून घेतले आणि आता गॅस बंद करते. पालक झालेला आहे, पालक पनीर आपलं तयार आहे. बरं, कबाबसाठी बटाट्याला ना एक शिट्टी काढून घेतले, एकच शिट्टी काढले, त्याच्यामुळे बटाटा असा एकदम जास्त ओव्हरकुक नाही झाला आहे. तर मग ह्याला किसून घेते पहिले.
तर मी इथे 2 बटाटे घेतले, तर एक बटाटा किसून घेतला आहे, अजून एक घेतला आहे मी. तर 2 बटाटे किसून घेते. तर आता यात घालूया. हा बघा, हा बटाटा मी किसून घेतला आहे पूर्ण. हे बघा, ड्राय झाला आहे एकदम. हे ओलसर नाही ठेवायचा बटाटा, म्हणून थोडं थोडं जिरं,
थोडंसं जिरं आणि हे
काय आहे, धणे पावडर.
धने पावडर, गरम मसाला थोडासा,
बघा याच्यात टाकले थोडीशी जिरे पावडर, थोडंसं धणे पावडर, थोडासा गरम मसाला आणि हळद हे टाकले. आता
काळी
थोडं मिक्स केलं आणि थोडीशी याच्यात घातली काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
आता त्याच्यात हे होतं.
हे मिक्स केलं. मग यात घालणार ही जी प्युरी केली होती आपण, हे बघा एकदम ड्राय आहे, बिलकुल पाण्याचा वापर नाही केला याच्यामध्ये. जेवढं पाणी काढून घेता येईल तेवढं घ्यायचं. तर हे बघा, ही पेस्ट मी ह्या बटाट्यामध्ये घालून घेतले.
आता याच्यात रवा
यात घालणार आहे रवा.
आधी 4 चमचे
हे ना 2 मोठे चमचे भरून एकदम रवा घेतला इथे.
ब्रेड क्रम
आणि यात घालणार आहे, टाका ब्रेड क्रम्ब भरपूर, 4 चमचे ब्रेड क्रम्स घेतला आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यात घालते चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातलं.
बस बस
हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. बघा छानसा असा गोळा तयार झाला पाहिजे. हा बघा, ठीक आहे, असं झालं पाहिजे. घट्ट, जितकं घट्ट असेल तितकं चांगलं. तर ह्यात शेवटला घालते मी हे पनीर. पनीर मी हातानेच कुस्करून घेतलं आहे, थोडंसं स्मॅश करून घेतलं आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. असे जे कबाब बनवून घेते बघा हे असे. नाही, कबाब असेच छान लागतात. तर आता हे कबाब तयार आहेत. आता यांना मी शॅलो फ्राय करायला घेते. या डोशाचा तवा घेतला आहे, यात घालते तेल.
जास्त तेल नाही घालणार आहे, जेवढं लाईट करता येईल तेवढं करणार. तेल तापलंय, बारीक गॅस करणार आहे, एकदम बारीक गॅस. आणि याच्यावर मी हे ठेवून घेते. जर तुम्हाला वाटत असेल की जाड आहे तर थोडेसे असे प्रेस करून घ्या बोटाने. बारीक गॅसवर होऊन द्यायचं आहे, एका साईडला व्यवस्थित ब्राऊन होऊन द्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन चांगलं, आणि मग पलटी करायचं आहे. हे कबाब बनत आहे. इथे हे पालक पनीर तयार आहे आणि हे नानचं पीठ पण तयार आहे. आराध्या आली की मग नान बनवायला घेईन, बाकी हे सर्व तयार आहे. ही बघा, एक साईड व्यवस्थित झाले. मी आता हिला पलटी करून घेते, पाहू शकता. तर हे सर्व मी पलटी करून घेतले. आता ही दुसरी साईड पण व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होऊन देणार आहे. ते मी इथे तवा तापत ठेवला आहे. हे इथे कलोंजी आहे, कोथिंबीर आहे आणि हे पीठ आहे. हे बघा, पीठ तयार झाले. त्यातली एअर काढून घेते मी पहिले. मी अजिबात तेलाचा हात नाही घेतलाय, अजिबात तेल नाही लावलंय. चला आता नान बनवायला घेते. छोटासा बटर काढा, गोळे बनवून घेते पहिले नानसाठी. मी गोळे बनवून घेतलेत, 5-6 बनवून घेतलेत. पहिले आराध्या, अन्वय आणि मिस्टरांना देते. तर मी नान आहे ना आज ओट्यावरच बनवणार आहे. इथे ओटा हां आहे की आतमध्ये पनीर, हां मग व्हाईट दिसते ते पनीर आहे.
चल मावं ह्याच्यात पनीर कुठे हे
हां
पनीर टाकलंच नाही तर बोलतच नाही.
अरे बाबा टाकलंय. बरं रेसिपी दाखवणार शूट केलेली, ठीक आहे. मॅडमचा विश्वासच नाही पनीर आहे त्याच्यात म्हणून. तर मी ना नान इथे ओट्यावर बनवणार आहे. मी स्वच्छ साफ करून घेतला आहे ओटा आणि मग आता इथे हे नान करायला घेते. तुम्हाला ज्या आकाराचा नान पाहिजे त्या आकाराचा तुम्ही बनवू शकता. मी सहसा ओव्हल शेपमध्येच बनवते, गोल नाही बनवत नान. आणि जितका पातळ करता येईल तेवढा पातळ करायचा नान. एवढा बनवला मोठा तरी तो आकसला जातो. हां, तर आता हा नान बनवून घेतला आहे मी. मी काय करणार आहे, ह्या एका साईडला मी इथे पाणी लावून घेणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं. आणि जी साईड पाण्याची लावले, इथे तवा गरम झाला आहे, ज्या साईडने पाणी लावलं आहे ती साईड इथे अशी खाली सोडून घ्यायची, म्हणजे नान हा तव्याला व्यवस्थित चिकटला जातो. तर याच्यावर घालते थोडंसं कलोंजी आणि थोडीशी कोथिंबीर. थोडंसं याला प्रेस करून घेते, म्हणजे चिकटलं जातं व्यवस्थित. तर ही एक साईड व्यवस्थित झाली. आता मी ते पाण्याची बाजू आहे, चिकटला आहे ना, मग आता ह्याला असं तवा उलटा करून शेकून घेते व्यवस्थित नान. तर असा तवा उलटा करून हे पाहू शकता तुम्ही, पाहू शकता तुम्ही नान इतका मस्त फुगलाय, असा टमटम इथे बघा दिसतोय. आता याच्यावर लावते बटर. मस्त टमटमीत फुगलाय, टमटमीत. हे बघा दिसतोय, हा बघा असा फुगलाय, असा फुगलाय टमटमीत. आणि ही मागची साईड आहे पाहू शकता, मागची साईड अशी ब्राऊन झाली. असेच मी सर्व नान या पिठाचे करून घेते आणि आम्ही जेवून घेतो. तर चला आराध्याला देते पहिले. आराध्या तोडून देऊ काका थोडे तुकडे?
तुकडे नको, फक्त एक तुकडा तोडून दे.
एक तुकडा द्या तोडून फक्त आत्तासाठी, व्हिडिओसाठी.
खूप मारा.
यम्मी.
यम्मी. आणि कटलेट कसे आहेत?
कटलेट तुझ्या हातात.
कटलेट तर मगातपासूनच खाऊन झालेले आहेत ऑलरेडी, आल्या आल्या 4 खाऊन झालेत.
हां हां, ते बघा, ते बघा, हे नकं खातंय. कसे होते कटलेट? कटलेट कसे आहेत? कटलेट आधीच खाल्लेत, खायला सुरुवात केली आल्या आल्याच की आम्हाला स्टार्टर म्हणून कटलेट खायला दे, तर कटलेट खाऊन झालेत. तर यम्मी झालेलं आहे. आराध्याची हे मिळालेली आहे शाबासकी, सर्टिफिकेट मिळाले आराध्याकडून.
सर्टिफिकेट सर्टिफिकेट मिळाले.
ठीक आहे, ओके, चलो आता आराध्या जेवून घेते, अन्वयसाठी नान बनवते. तर आता अन्वयला भरवून घेते, आराध्या जेवते.
नाही, आधीच थंड झाली होती.
ए चल ये अन्वय. बघा घराची अवस्था बघा,
त्याला देतानाच थंड, ती थंड परत तोंडात येते.
हे बघा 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 खाते. हा चल चल आता बस, आता खायला घे.
आणि थांब, मी मम्माला आधी फोन बोटच ठेवतो फोनवर.
जर का नान कोणाला तव्यावर नाही करता येत आहे, म्हणजे तवा धरून तसा उलटा करून, तवा उलटा करून बनवायला भीती वाटते, म्हणजे नवीन ज्या बनवणार असतात, तर काय करायचं, हा नान असा काढून घ्यायचा, तवा घ्यायचा साईडला आणि हा जो नान आहे हा असा उलटा चिमट्याने किंवा पकडीने जसं आपण गॅसवर फुलके करतो तसं हे फुलवून घ्यायचा. ठीक आहे, ही आपण पाणी लावलेली साईड आहे ती बघा ब्राऊन झाले आणि ही दुसरी साईड. तर असं पण आपण नान शेकवू शकतो. हे बघा फुगलाय मस्त, हे बघा मस्त फुगलाय. तर चला आता मी पण जेवून घेते.